नमस्कार. भाऊबीजेच्या दिवशी गायकवाडांच्या घरात छान प्रकारे भाऊबीज साजरी होत असते. आता मीराचा भाऊ राज हा गायकवाडांच्या घरात आलेला असतो, तर मीरा त्याला छान असं ओवाळत असते. आता थोड्या वेळाने मीराची बहीणही आलेली असते आणि मीराच्या बहिणीने छान प्रकारे सत्यालाही ओवाळलेलं असतं. आता मात्र निरूपाचं लक्ष मगातपासून देविकाकडे असतं. देविकालाही कळून चुकलेलं असतं की निरूपा आपल्याकडे अशा पद्धतीने का पाहत आहे. देविका निरूपापासून नजर चुकवण्याचा प्रयत्न करत असते, पण निरूपा मात्र देविकाला झापतच असते. आणि अशातच आता जवळजवळ सगळा भाऊबीजेचा कार्यक्रम आटपत आलेला असतो. त्याच वेळेला देविकाला निरूपा म्हणत असते, काय ग ए देविका, भाऊबीजेची वेळ संपत आली आहे, अजूनही तुझा भाऊ आला नाही, काय समजायचं आम्ही? त्यावर आता ही जी देविका असते ती म्हणत असते, आई खरं तर दादा येणारच होता, पण दादाला एक महत्त्वाचा कॉल आला, त्यामुळे त्याला दुबईला जावं लागलं. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, काय तुझा भाऊ अचानकपणे दुबईला गेला, तेही भाऊबीजेच्या दिवशी? त्यावर देविका म्हणत असते, हो ना आई, बाबांनी बहुतेक दादाला फोन करून बोलावलंय, खूप मोठा काहीतरी प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे त्याला अर्जंटली जावं लागलं. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा मला तर काय खरं काय खोटं नेमकं काय कळत नाहीये, कारण कसं आहे ना, भाऊ हा सदैव रक्षणासाठी तत्पर असतो आणि भाऊबीजेच्या दिवशी तो कसा काय जाऊ शकतो? त्यावर निरूपा म्हणत असते, सत्या अगदी बरोबर बोलतोय, देविका तू आमच्याशी खोटं तर बोलत नाहीयेस? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई का खोटं बोलेन मी? त्यावर निरूपा म्हणत असते, ते मला काय माहिती नाही, पण आज तुझा भाऊ घरी आलाच पाहिजे, तू त्याला ओवाळलाच पाहिजे. जर असं काही नाही घडलं ना तर मात्र लक्षात ठेव, मी तुला पुढच्या काही तासांनंतर घरात राहू देणार नाही. त्यावर मात्र आता देविकाला काय करावं सुचत नसतं. देविकाला खूपच टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू काय मग कसं वाटतंय? त्यावर आता मीरा म्हणत असते, खरं सांगू का, आज मला खूप बरं वाटतंय. आपली ती भली मोठी ऑर्डर खूप धावपळ होऊन पूर्ण झाली. त्यानंतर आपल्याला मिळालेला तो पैसा आणि आजचा दिवस खूपच आपण भाग्यशाली आहोत असं वाटतंय. त्यावर सत्या म्हणत असतो, धूमकेतू काळजी करायची नाही, यापुढे आपल्याला अशा प्रकारच्या ऑर्डर मिळाल्या ना की आपल्याला खूपच सतर्क राहून काम करावं लागणार आहे, कारण आपल्या विरोधातली लोकं आपल्याला खाली खेचण्यासाठी सदैव तत्पर असतात. अशातच आपण पाहतोय निरूपाने आता धुमाकूळ घातलेला असतो की ए देविका, काय तुझ्या भावाचा अजूनही काय अतापता नाही, एक काम कर, त्याला आत्ताच्या आत्ता फोन लाव, मला कळलंच पाहिजे नेमका तो आहे कुठे. त्यावर मात्र देविका म्हणत असते, अहो आई मी फोन लावला असता पण काय ना माझ्या मोबाईलची रेंजच गेली आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, कशी काय ग अचानक रेंज गेली, मगासपर्यंत तुझा फोन चांगला वाजत होता. त्यावर देविका म्हणत असते, हो ना, मगाशी फोन पडला आणि बहुतेक नेटवर्कचा काहीतरी इश्यू झाला आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, देविका नको काळजी करूस तू, आपल्या घरात अजून बी मोबाईल आहेत, हा बघ माझा मोबाईल, या माझ्या मोबाईलवर ना लाव तुझ्या दुबईच्या भावाला फोन, मला बी बघायचं आहे तो फोन रिसीव्ह करून काय बोलतोय तुझ्याशी. त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो हो सत्याचा मोबाईल घे, आण तुझ्या मोबाईलमधून नंबर काढून. त्यावर देविका चाट पडते, ती स्वतःशी बोलत असते, आता काय करू, कसं करू, आयला नंबर तर माझ्याकडे नाहीच आहे आणि कोणाला फोन लावू मी. आणि अशातच आता देविकाला निरूपा म्हणत असते, काय कसला विचार करतेस, कर कर पटकन कर. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो हो आई करते करते. आणि देविका बेडरूममध्ये जाते मोबाईल आणण्यासाठी. ती स्वतःशी बोलत असते, काय करू कसं करू. आणि लगेचच आता तिने एक आयडिया लढवलेली असते, तिने त्या मॅनेजरला फोन लावलेला असतो. इकडे तो मॅनेजर एका चहाच्या टपरीवर चहा पियत बसलेला असतो. अचानक देविकाचा आलेला फोन पाहून तो एकदम शॉक होतो. तो लगेचच फोन रिसीव्ह करतो आणि बोलू लागतो, बोल जानू, आज कशी काय आठवण काढलीस, माझा विचार तुझ्या मनात आला कसा? त्यावर देविका म्हणत असते, माझं तुमच्याकडे एक काम होतं. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, अरे वा, अरे तुरे करणारी तू आज मला अहोजाहो करतेस, नक्कीच काहीतरी मोठंसं काम आहे तुझं. त्यावर देविका म्हणत असते, फक्त आजच्या दिवसापुरती माझा भाव बनून माझ्याशी फोनवर बोलाल का, मी फोन स्पीकरवर ठेवणार आहे. त्यावर देविकाला तो व्यक्ती म्हणत असतो, अरे वा, म्हणजे तुझं काम अडलंय तर तू मला फोन करतेस काय? इतक्या दिवसापासून मी फक्त तुझ्याकडे एक मागणं केलं, ते पूर्ण नाही केलंस तू, आणि आता चक्क माझ्याकडनं एक कामाची अपेक्षा करतेस. त्यावर देविका म्हणत असते, प्लीज यावेळेला मला समजून घ्या ना. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, मी तुला सांगितल्याप्रमाणे एक रात्र मला तुझ्याबरोबर घालवायची आहे, ते जर तू मला घालू दिलंस तर मी विचार करीन. त्यावर देविका म्हणत असते, अहो असं कसं बोलू शकता तुम्ही, माझं लग्न झालंय, त्यावर देविकाला तो व्यक्ती म्हणत असतो, मला काय फरक पडत नाही. आणि अशातच आता देविकाने म्हटलेलं असतं, हो हो ठीक आहे. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, बघा मी आज तुझा भाव बनून तुझ्याशी फोनवर बोलीन, पण उद्या जर तू मला वचन दिल्याप्रमाणे टाळलंस तर लक्षात ठेव, त्या दिवसाला तुझा त्या घरातला शेवटचा दिवस असेल. त्यावर देविका म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, फक्त तुम्ही गोष्ट व्यवस्थित करा फोनवर. मी घरातल्यांना सांगितलंय काही कामानिमित्त तुम्ही दुबईला गेलात. त्यावर तो म्हणत असतो, ठीक आहे, सांग लावायला फोन. आणि लगेचच आता देविकाने बेडरूममधून बाहेर येत सत्याला नंबर देण्याऐवजी स्वतःच्याच मोबाईलवरनं फोन लावायला सुरुवात केलेली असते. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगं तुझ्या मोबाईलची रेंज गेली आहे ना, मग तू कसं काय फोन लावशील, दे मला नंबर. त्यावर देविका म्हणत असते, ही काय रेंज आली, ॲटोमॅटिक आली, काय कळत नाही कशी आली. त्यावर निरूपा म्हणत असते, आली ना, लाव फोन. लगेचच आता देविकाने फोन लावलेला असतो. सत्या म्हणत असतो, स्पीकरवर टाक, स्पीकरवर. आणि अशातच आता स्पीकरवर टाकलेला फोन देविकाच्या त्या नकली भावाने उचललेला असतो. देविका म्हणत असते, दादा अरे असं काय करतोस, आज भाऊबीज ना, मी तुझी केव्हापासून वाट बघते, केव्हा येणार आहेस तू? त्यावर तो म्हणत असतो, अगं देविका, काही कामानिमित्त मला दुबईमध्ये यावं लागलं. मी काय म्हणतोय, मी आलो का तुला भेटतो ना, तू नको काळजी करूस. अगं बाबांच्या इथे कंपनीमध्ये खूप मोठी अफरतफर झाली आहे, त्यासाठी मला इथे सगळं अरेंज करायचं आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, अहो पण दादा आजच्या दिवशी तुम्ही कसे काय गेलात दुबईला, तुम्ही कधी येणार आहात सांगा. त्यावर तो देविकाचा भाव म्हणत असतो, येईन ना, काही दिवसातच येईन मी. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे. सत्या मनातल्या मनात बोलत असतो, च्या आयला ह्याचा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतोय, कोण आहे हा? आणि अशातच आता लगेच देविकाने फोन कट केलेला असतो. देविका मनातल्या मनात बोलते, नशीब आयला थोडक्यात आटपलं. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, आता देविका त्या मॅनेजरला दिलेलं वचन पूर्ण करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.